त्यावर भाष्य करणार न केलेलं अर्थकारण म्हणजे विकासाच्या कामासाठीचा निधी येतो त्याच्या बाबतीत आता आदरणीय पवार साहेब दिग्गज नेते आहेत ज्येष्ठ नेते आहेत राज्याचे देशाचे कसं आहे जेव्हा निवडणुकीला आपण सामोरं जातो कुठले स्थानिक स्वराज्य म्हणजे नगरपालिका असू द्या जिल्हा परिषद असू द्या किंवा विधानसभा लोकसभा असू द्या जो कोणी उमेदवार उभा असतो त्याने काही काम केलेलं असते तर तो साहजिकच मतं मागायला जाताना सांगतो बाबा एवढा एवढा निधी मी या कामासाठी दिलाय आणि मला जर परत संधी दिली तर अजून याच्यापेक्षा जे आधार निधी मी पुढच्या कामासाठी दिल याचा अर्थ निधी देणं म्हणजे काय पैसे देण्यातला भाग नाही हा विकास कामांसाठीचा निधी अशा संदर्भातनं राजकीय पक्षाचे किंवा विशेषतः सत्ताधारी पक्षामध्ये जे लोकप्रतिनिधी असतात ते आपल्याला आपल्या केलेल्या कामाचा जेवढी काय आपण विकास निधी दिलाय त्याचा लेखा मतदारांच्या समोर मांडत असतात आणि त्या माध्यमातूनच ते सांगतात की पुढं म्हणजे मला पुन्हा जर संधी दिली यापेक्षा जे आधार निधी आम्ही देऊ त्यामुळं असा त्याचा संदर्भ आहे त्यामुळं मान्य पवार साहेब जरी म्हणत असले की अर्थ कारणावरती आहे तर हा विकास कामांसाठी दिलेल्या निधीचा संदर्भ आहे नगरपालिका निवडणुकांमध्ये तुम्ही एकत्र आलाय बर का नगरपालिका नगरपंचायती नगर या निवडणुकीमध्ये बऱ्याच वेळा स्थानिक आघाड्या ज्या असतात किंवा स्थानिक जी समीकरण असतात त्याप्रमाणे अनेक लोक एकत्र येतात आता आम्ही राज्यामध्ये सुद्धा प्रयत्न केला की बऱ्याच ठिकाणी महायुती करायचं आणि ती महायुती आमची झाली बऱ्याच ठिकाणी पण ज्या ठिकाणी समजा काही राजकीय समीकरण स्थानिक असतात आणि त्यामुळं महायुती होऊ शकली नाही अशा ठिकाणी जे कोणी एकत्र आलेत त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही एकत्र आहे किंवा भाजप आणि काही ठिकाणी उबाटा एकत्र आहे ती वेगवेगळी समीकरणं ही स्थानिक निवडणुकांची आहेत याच्यावरनं भविष्यात काय होईल हे सांगणं म्हणजे मी तरी आमच्या पक्षाबाबतीत म्हणाल तर मी एक छोटा कार्य आहे आमच्या शिवसेना पक्षाचा सर्वस्वी राजकीय निर्णय घेण्याचे अधिकार सुरुवातीलाच एका ओळीचा ठराव करून आम्ही सर्व पक्षांनी राज्य आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी दिलेला आहे त्यामुळं भविष्यात काय होणार आहे काय नाही त्याचा आत्ता भाकीत वर्तवणं मला तरी आमच्या पक्षाच्या बाबतीत योग्य वाटत नाही आमच्या पक्षाचा निर्णय हा आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब घेतील हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव